दरम्यान आता बातमी आहे भरत गोगावलेंनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. भरत गोगावलेंनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. शिवसेनेच्या अपयशाला रश्मी ठाकरे जबाबदार असल्याचं वक्तव्य भरत गोगावलेंनी केलेलं आहे. मंत्री भरत गोगावलेंचा हा खळबळजनक दावा आहे. शिवसेनेच्या अपयशाला रश्मी ठाकरे जबाबदार असल्याचं आता मंत्री भरत गोगावले म्हणतायत.
आम्हाला काही कळलेलं नाही आहे, परंतु चर्चा फार.
त्यामुळे मंत्री गोगावलेंच्या या वक्तव्यामुळे आता सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा चर्चांना उधाण आलेलं आहे. बाळासाहेब असताना ते स्वतःचं ऐकायचे, मात्र Uddhav Thackeray हे रश्मी ठाकरेंचं ऐकतात अशी टीका गोगावलेंनी केली आहे. त्यामुळे मंत्री भरत गोगावलेंच्या या खळबळजनक दाव्याचा आता नेमका राजकीय वर्तुळामध्ये काय पडसाद उमटतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.